सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश, अलख निरंजन, गुरु गोरक्षनाथ महाराज, गुरु बडेबाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज महाराजांचं मार्गदर्शन, श्री स्वामी समर्थ महाराजांचं मार्गदर्शन, दत्त महाराजांचं मार्गदर्शन कशाबद्दल आहे? तर आसन. महाराज सांगत होते आसनाबद्दल मार्गदर्शन करायचं आहे. आपलं जे आपण आसन बसतो सेवा करायला, कुठलंही आसन घेतो तर त्याच्याबद्दल आपण मार्गदर्शन करत आहोत. आसनाला प्रचंड महत्त्व आहे. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणार नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती, गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती आपणाला मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब करा. आसन हे कुठलं वापरावं? बरेच लोकांचं हे असतं की आसन कुठलं वापरावं. बरेच लोक काय करतात, एकमेकांचे आसन वापरून सेवा करतात, कुठलंही मळलेलं आसन वापरतात सेवा करताना. तसं चालत नाही. एक लक्षात घ्या, कुठलीही सेवा महाराजांपुढे रुजू करताना त्याला तेवढं गांभीर्याने घेतलं पाहिजे, नाहीतर त्यांचे परिणाम हे तुमच्यावर उलटतात. त्याचे परिणाम हे तुमच्यावर उलटतात आणि हे आपल्याला कळतसुद्धा नाही. हे असं का होतं आहे आपल्या बाबतीत, माझ्याच बाबतीत का होतं आहे या गोष्टी? झोप येणं, आजारी पडणं, अचानक ताप येणं, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या का होतात? काही गोष्टी कशा असतात, आसन हे खूप महत्त्वाचं सेवा करताना. ह्या गोष्टी बारीक बारीक गोष्टी आहे सेवेमध्ये. या गोष्टी जर तुम्ही दुर्लक्ष केलं ना तर तुमच्यावर उलटे परिणाम होत राहतात. तर आसन जर तुम्ही घेतलं नाही, डायरेक्ट जमिनीवर बसले फरशीवर, तर आपली सगळी सेवा ही धरतीमध्ये जात असते. सगळी सेवा धरतीमध्ये जाते, ते जमिनीत पुरून जाते, त्याचा आपल्याला काही फायदा होत नाही. म्हणून आसन पाहिजे. आसनाला खूप महत्त्व आहे. दर्भाचं आसन वापरलं तर अतिउत्तम, पण दर्भाचं घेणं शक्य नसेल तर आपलं साधं आसन वापरा, पण ते मळकट कळकट अजिबात वापरू नका. ते धुवून स्वच्छ घ्या आणि रोज एक एक एका व्यक्तीने एकच आसन वापरायचं. समजा मी जे आसन वापरते त्याच्यावर दुसरी व्यक्ती बसली किंवा दुसरी व्यक्ती जे वापरते त्याच्यावर मी बसलो तर त्याचे उलटे परिणाम होतात. ह्याची सेवा त्याला आणि त्याची सेवा त्याला होते. दुसरी गोष्ट आहे, ह्याची सेवा त्याला, त्याची सेवा त्याला, ते तर होणारच, पण ह्याचे गुणदोष जे आहेत दुसऱ्याचे, आता समजा दुसऱ्याचं मी आसन वापरलं तर त्याचे गुणदोष ते आहेत ते माझ्यात येणार, माझ्या सेवेचा फायदा त्याला होणार. व्हाईस वर्सा होतं, म्हणजे उलटं होतं, ते उलटा परिणाम होतो. या गोष्टी आपल्या कधीच लक्षात येत नाही. असं का होतं, मी एवढी सेवा करतो किंवा मी एवढी सेवा करते, माझ्याच बाबतीत का होतं, मग का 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 होतं हे त्याचा विचार करायला पाहिजे. गंभीर आतमध्ये जाऊन विचार करायला पाहिजे, खोलवर याचा अभ्यास केला पाहिजे, असं का होतं. मग जे जाणकार व्यक्ती आहेत त्यांच्याकडनं तुम्ही मार्गदर्शन घेऊन या गोष्टी जाणून घ्यायला पाहिजेत की माझ्याच बाबतीत का होते. मग तुम्ही कसं दररोज वागताय याच्यावर पण खूप अवलंबून आहे. दुसऱ्यांची परनिंदा करता का, दुसऱ्यांना वाईट बोलता का, यामुळे सुद्धा परिणाम होतात. बाहेरचं खाता का, तर ह्यामुळे सुद्धा परिणाम होत असतात स्वामी सेवा करताना. स्वामी सेवा करणं, दत्त महाराजांची सेवा करणं, दत्तसेवा करणं हे एवढं सोपं नाही आहे. तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही आहे. याचे परिणाम पण होत असतात आपल्यावर. जेव्हा तुम्ही सेवेत याल ह्या गोष्टी जाणवायला लागतील. आणि महाराज परीक्षा तर घेतातच, पण यात ताऊन सुलाखून जर निघालात तुम्ही तर तुम्हाला परमोच्च आनंद मिळतो. दत्त महाराजांचा जप करत राहा, कसा आनंद मिळतो बघा. स्वामी आईचा जप करत राहा, कसा आनंद मिळतो. एक तेज येतं चेहऱ्यावर, जे तेज असतं ना ते झळकतं. जशी सेवा वाढेल तसं तुमच्या चेहऱ्यावर तेज येईल. लोकांनी तुम्हाला तेजावरनं ओळखलं पाहिजे, अरे एवढं तेज कसं काय, हे काय फेअर अँड लवलीचं तेज नाही आहे, हे वेगळं तेज आहे. हा मेकअपचं तेज नाही आहे, वेगळं तेज आहे. मग हे तेजावरनं ओळखलं पाहिजे, तुझ्या चेहऱ्यावर एवढं तेज कसं? आपण नाही सांगायचं, त्याच्यावरनं ओळखलं पाहिजे की हा स्वामी सेवा आहे, स्वामी सेवेकरी आहे किंवा दत्तसेवा आहे, दत्तसेवेकरी आहे. तर अशा गोष्टी आहेत, ह्या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजेत. आपण कितपत लक्ष देतो या गोष्टीकडे? आसन हे स्वतःचं स्वतःच वापरावं. आसनाला खूप महत्त्व आहे, लक्षात घ्या. सांब्र सदाशिव म्हणजे भोळा शंकर जो आहे त्यांनी व्याघ्र जे आहे वाघाचं कातळं हे ठेवलेलं आहे त्याच्या खाली. आसनाला पहिले नमस्कार करावा. जेव्हा बसतो आपण आसनावर सेवा करायला, जप करायला किंवा कुठलीही सेवा करायला, आसनाला नमस्कार करायचा. आसनाला कधीही पाय लावायचा नाही, पायाने आसन असं सर सरकवायचं नाही कधी. आसन घेताना व्यवस्थित घ्यायचं, नमस्कार करायचा, पाया पडायचं आणि आसनाला म्हणायचं माझ्याकडनं जी काही सेवा आहे ती व्यवस्थित करून घे, आणि ती सेवा महाराजांपुढे रुजू करायची. आसनाला प्रचंड महत्त्व आहे. नुसतं बसायचं नाही, नुसतं बसलं सगळं जमिनीत जाईल, काही उपयोग नाही. आसन खूप महत्त्वाचं आहे. तर आजचं मार्गदर्शन त्याच्यावरच होतं की आसन हे दर्भाचं घ्या, दर्भाचं नाही जमलं तर साधं आसन घ्या, पण आसन हे प्रत्येकाने प्रत्येकाचं वेगवेगळं आसनच वापरावं. कुठलंही आसन घेतलं, उद्या उचललं आणि वापरलं, त्याचा परिणाम जो आहे तो उलटा होतो. आपले विचार बदलतात, आपली विचारसरणी बदल बदलते, आपली जी भाषा आहे ती बदलते. आसनावर पण खूप अवलंबून आहेत गोष्टी. कुठल्याही गोष्टीला कारण असल्याशिवाय त्या गोष्टी घडत नाहीत. तर ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवाव्यात आणि तशी सेवा करावी. जर काही तुम्हाला प्रश्न असतील तर ते विचारावेत कमेंटमध्ये, त्याची उत्तरं महाराजांना विचारून दिली जातील. तर झालेलं मार्गदर्शन हे महाराजांपुढे रुजू करतो, झालेली सेवा महाराजांपुढे रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश अलख निरंजन. गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, गुरु बडेबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. ओम नमो आदेश अलख निरंजन. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.